नमस्कार, माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघा आता मजूर न मिळाल्यामुळं माणूस शेती काय, शेतकरी काय, शेती पडून न ठेवू शकत नाही. कंबर खोसूनच <laughs> म्हणजे पदर खोसूनच म्हणजे तयार राहावं लागतं. कारण मजुरावर शेतीचं अवलंबून म्हटलं ना तर काहीच उपयोग नाही, तो शेतकरी कसला. कारण शेतकरी किंवा म्हणजे मजूर नाही मिळाला म्हणून शेती काही सोडून देऊ शकत नाही. जसं कंपनीत जावं लागतं म्हणजे किंवा ते म्हणजे का त्या कामगारांना किंवा त्या म्हणजे जो नोकरीला जातो त्याला स्वतःचं काम स्वतः करावं लागतं. तसं शेतकऱ्यांचं आहे. मजुरांवर शेती म्हणलं की अवघड होतं. आता बघा आमची इथली लागण हे लांब आहे आमच्या घरापासून रान, आणि इतकं लांब आहे की ते तर का नाही म्हणजे गाडीसुद्धा पावसात जाऊ शकत नाही. आम्हाला लांब गाडी लांब लावूनच 1 किलोमीटर चालत यावं लागतं. कारण एक तर उशीर झाला खूप, आमची शेवट एंडिंगला लागण आता झाली, मजुरांची वाट बघितली, मजूर काय मिळलं नाही. त्यामुळं आम्हाला स्वतःच आम्हाला म्हणजे करावी लागली लागण, सुरुवात करावी लागली. कारण मजूर काय मिळेना. आता खूप अवघड झालं आहे शेतीचं. कारण मजूर पहिल्यासारखं एवढं राहिले नाही, कोणी कंपनीतनं ह्याच्यातनं म्हणजे जातं आहे, त्यामुळं लय अवघड झाले. त्यामुळं स्वतःचे स्वतःच आता बघा आम्ही लागण करण्यासाठी आलो आहे. आता इथलं तरी म्हणजे आता मग एवढी लागण करायची म्हणलं तरी आमचे 2 ते 3 दिवस जाणार. आता बघू कसं होतं आहे. आता बघा हे असा ऊस तोडायचा, प्रत्येक एक एक ऊस असा सावळायचा. ज्यावेळेस आपण ऊस कामगार म्हणजे ज्यावेळेस ऊस तोडा आमच्याकडे येतात ना तेव्हा खूप म्हणजे असं वाईट वाटतं की त्या म्हणजे किती अवघड असतं त्यांचे. तर लहान लहान मुलं बघा अशी पाचटातनं बसावतात. आपलं तरी तसं नाही निदान कमीत कमी, कारण त्यांचं तर किती अवघड असतं ना उन्हात. आणि ऊन तर कसलं उन्हाळ्यात तर प्रचंड असतं, थंडीत तर थंडी असते खूप भरपूर. असल्या पाष्टात त्यांची लहान लहान मुलं म्हणजे खेळतात, बसावतात बघा. असलं अवघड आहे हे जीवन. आम्हाला तरी म्हणजे कधीतरी वेळ आल्यावर आम्ही असं करतो. म्हणजे वर्षातून एकदा अशी वेळ येते बघा करण्याची, नाहीच मजूर मिळलं तर. आता हे बघा अशा मोळ्या करायच्या पूर्ण, अशा शेतात पोचवायच्या. आता तुम्हाला दाखवते बघा असं झूम करून बघा. आता हे तुम्हाला जवळ दिसतंय पण खूप लांब आहे. असं त्या मोळ्या अशा ते नेत्यात आहे खांद्यावर. आता पाऊस पण थोडा थोडा असा म्हणजे आहे किंवा थोडंसं असं उन्हात थोडं थोडं असं टिपकं येतात आहे. आता एवढी भीती आहे की फक्त आता लवकर म्हणजे झाली पाहिजे आमची लागण. आता का आम्ही थोडं निम्म्या अर्ध्या मोळ्या करून अशा पांगावल्या शेतात, वाडा असं बांधून घेतलं आहे, म्हणजे ते गायांना परत पोचका म्हणजे गायांना नेता येतं. गायांना पण होतं, खातात त्या. आता एवढं बघा झालं आहे, आता बाकीचं काम आता उद्या. आता इथं बघा संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी.
बघा आता लागण करून आले घरी पोरींनी बघा आता वड्या बिड्या बनवून ठेवल्यात आळूच्या. आता तिचं आता कापते आणि परतते. आता पोरी आत्या घरी असल्या का नाही मग अशी मदत होते बघा. आता शेतात गेलं का नाही मग असं काय करणार, सगळ्यांनी केलं तर होतंय, नाही तर मजूर नाही मिळलं ना वेळेवर मग असं होतं बघा. आणि लागणीला ऊसाची लागण म्हणलं ना मग उरकावं लागतंय आणि ती जडापीची कामं असतात, तुम्ही बघितली असेल कसं जडापीचं काम असतं, मग ते असं उरकावं लागतं सगळ्यांनीच. आता आळूच्या पानांच्या वड्या आणि आळूच्या पानांची भाजी पण छान म्हणजे खावावी बरं का, आठवड्यातून एकदा दोन म्हणजे एकदा तरी खावी, निदान महिन्यातून तरी खावी बरं का, किंवा अशा वड्या तरी खाव्यात, कारण कुठं पोटात केस हे जर असलं ना तर जळून जातं. वड्या तर सगळ्यांनाच आवडतात. आळूच्या पानांची भाजी पण छान होती, आमच्या आजी बाबा करायची, आमच्या आत्या पण करायच्या, छान मस्त करतात. म्हणजे काय आता हे आल्यावर आता असा स्वयंपाक, गावाकडचे कामं बघा असे असतात. घरी आलं शेतातनं की हे करायचं, गायांच्या धारा आणि परत थोडाफार असा स्वयंपाक. 10 वाजत्यात बघा सगळे कामं होईपर्यंत असं असतं. आता हे अजून सगळं आता परतायचं व्यवस्थित, उकडून घेतल्यात वड्या ह्या मस्त. आता इथं बघा मला फक्त आता वड्या परतायच्या तेवढंच काम माझ्याकडे शिल्लक म्हणजे बाकी आहे, बाकी सगळं केलंय पोरींनी काय आत्यांनी. इथं बघा भात पण लावलेला आहे, इकडं वरण केलेलं आहे. पण तुम्हाला सांगू का, आयतं खाणं पण एवढं सोपं नसतं. तुम्हाला दिसत असेल बघा गॅसची अवस्था आणि इकडचा बघा, पोरी जेवढ्या करतात ना तेवढं भारी वाटतं, पण ते निस्तारता निस्तारताय का नाही लय अवघड होतं. हे असं असतं बघा पोरींचं आहे ना, हा हातच्या जा हा म्हणजे पोरींच्या हातचं आयतं खायचं असलं ना तर हे ना परत हा का असं धुणं तुम्हाला करावं लागतं असं आहे. आणि फक्त माणूस काय म्हणतं, पोरींच्या हातचं, पोरींच्या हातचं बाई सुख, पोरींच्या हातचं बाई सुख. आता पोरींच्या हातचं सुख आहे का काय आता हे तुम्हीच बघा. <laughs> या जेवायला बघा आता वरण, चपाती, आळूची वडी, संध्याकाळचं जेवण आता सगळे मिळून जेवतोय, त्यामुळे सगळं आता मध्ये ठेवलेलं आहे <laughs> सगळं, त्यामुळे आता सगळा राडा झालाय, कारण सगळं मध्ये ठेवलं म्हणजे सगळ्यांना घेता येतं आणि सगळ्यांचं जेवण पण होतं. चला या जेवायला. तुमचं झालं का जेवण? आज पण बघा किती लवकर उठलो. आता गायांच्या धारा आवरून लवकर जायचं, कारण सकाळी सकाळी पण पाऊसच सुरू झाला आहे शेतात जायला.
आता आज बघा सकाळ सकाळी पाऊस सुरू, पाऊस काय बंद होईना. आणि आता पावसात सगळा आता राडा होणार सगळा चिखलात बियाणं हातारतानी. आता ही वाट पण बघा सगळी चिखलाची या. आणि ही बूट बघा चिखलाचं. आणि बघा जोडवी पण सगळी झाली चिखलाची, घातली का नाही. हे भाग्य फक्त आहे ना शेतकऱ्यालाचा चिखलाचं बूट घालणं, ती कोणाचं काम नाही चिखलाचं बूट घालायचं. ती भाग्य फक्त शेतकऱ्यालाच आहे चिखलाचं बूट घालायचं. आता बघा अजून रान लय लांब आहे. काय झालं एवढं जी हे झालं पावसामुळं चिखल सगळं झाल्यामुळं आम्हाला लांबून चालत यावं लागलं. जवळजवळ 1 किलोमीटर तरी गाडी काय इकडे येत नाही चिखलात. आता असली झाली फजिती आमची. आणि हे बघा आता, आणि इकडं आणि इकडं ऊस. आणि हे बांध बघा लोकांची उडुडूशी बांध, कसं माणसाने चालायचं बाया. लांबून चालत यावं लागलं आम्हाला 1 किलोमीटर तरी अंतरावरनं. गाडी काय जात नाही रानात, लय डेंजर रस्ता आहे. हे रस्ता बघा आता ह्या असल्यातनं जायचंय बघा. तर का आमचं तिथं गेलं बाया, पुरी बी गेल्या पुढं. आता मीच राहिली, मला लागलं भीती वाटाय बाया. बघा असले लय अवघड आहे हाय का शेतकऱ्यांचं, पळावं लागतंय. बांधाने तर बघितलं इथं बघा, भीती वाटाय जोगं नुसतं खाली. फ्लावरच्या रानातनं आलो इकडं, आता निघालोय हळूहळू. फ्लावर बघा आता आमच्या शेजाऱ्यांचा आहे. आणि कोथिंबीरीला दर नसल्यामुळं बघा सगळं तसंच दिलंय सोडून. अयो लय घसारते पावसात, कशी काय वाटे आता. ह्या वाटत ना जायचंय रानात, अजून घसारतंय. आता आले जवळ जवळ बघा, जवळच आले, पण काय आता लय अवघड आहे रस्ता तर बघा नुसता सगळा गावतानीच गज भरले, औषध मारले त्याचं बांध सगळ्यांनी बारकं ठेवले ते. आम्ही पण मरा कोयता राहिला घरी. आता बघा माझ्याकडून चुकी असली झाली मोठी. एवढ्या लांब आम्ही चालत आलो, तुम्ही बघितलाच रस्ता कसलाय. आणि येताना गाय गायने आता सगळी तिकडं आल्यामुळं गायांना कोण घालायचं, आत्या काय गायांच्यात जात नाहीत, त्यांना मी सांगितलंय तसं.
कुठं लात मारली काय आणि एवढ्या घाई गडबडी त्यांनी पिशवीत टाकलेला कोयता मी घेतला. ती वाड्या तोडायला बिळं बांधलेलं गायांना टाकताना आणि कोयता तिथंच विसरून आली. अरे बापरे, त्यांनी मला आता लय बोललं खवाळलं, लय माझ्याकडून मोठी चुकी झाली. आता ती परत 1 किलोमीटर चालत जाणार, तिथनं गाडी मग नंतर घरी. मला लय बोललं. चला आता काय, बसा थोडा वेळ. आता इथं बघा आमच्या इकडं ऊस लागण करताना ना असं पूजा करावी लागते, नैवेद्यही पण असतात आणि हळदी कुंकू वगैरे व्हायचं आणि धनं पण व्हायचं आणि धन्याचं 5 असं पुंजकं म्हणजे 5 वेळा असं बिग खोसायचं, अशी पूजा केली जाते ऊस लागण्याच्या वेळी. आता त्यांना कोयता घरी न म्हणजे इथपर्यंत येऊस तर तरी 15-20 मिनटं जातील बघा, कारण लांब चालत जायचं. आता माझ्याकडून चुकी झाली आणि त्यात ही पावसाची सकाळपासून घाई चिकचिक सगळी, त्यामुळं आता बघा आम्ही सुरुवात केली, ते आलं कोयता घेऊन असं तोडायचं, दोन दोन डोळे असं बेणं करायचं. आजच्या दिवस पोरींना पण आणलं होतं, कारण चिकचिक आणि मजूर न मिळाल्यामुळं एवढी फजिती झाली.
हम्म हम्म. हो.
आणि हे रान आमचं खूप म्हणजे घरापासून लांब आहे, त्यामुळे ना म्हणजे यायला पण त्रास होतो, गाडी काय इथपर्यंत येऊ शकत नाही आणि लांबच आम्हाला गाडी पण लावावं लागते.
कुठल्या?
आता बघा एवढं आमचं हातरून झालेलं आहे बेणं सगळं म्हणजे होत आलेलं आहे आता आणि काय राहिलेलं आहे थोडंसं, आता ते आम्ही आवरून घेणार, कारण एवढं जर करायचं म्हणलं तर बराच वेळ जातो आणि ह्यावेळेस मजूर काय वेळेवर म्हणजे मिळत नाही ऊस लागण्याच्या वेळेस, कारण आता लागण आमच्या सगळ्यात शेवट लेट उशिरा झाली, त्यामुळं आम्ही मजुरांची वाट बघितली पण कोणीच मिळालं नाही, त्यामुळं आम्हाला घरच्या घरी सगळं करावं लागलं, कारण मजूर नाही मिळालं म्हणून शेती काय म्हणजे पडून ठेवू शकत नाही आपण, स्वतःची स्वतः पण करावं लागतं. म्हणजे आम्ही पण राबतो करतो घरच्या घरी, पण हे असं जडापीचं खूपच काम असतं, हे घरच्या घरी करणं अवघड असतं. बघा आता पाऊस पण सारखाच असा चालूच आहे आणि इथं बसायला पण म्हणजे असं काही सोय नाही, काहीच नाही, त्यामुळं खूप अवघडच होतं आहे. कारण आणि शेत लांब आहे खूप आणि घरं पण इथं कुठंच काय कोणाची जवळ नाही. तर.
बघ आता पाऊस सगळा बंद झालाय आणि आमचं सगळं आता ऊस बियाणं सुद्धा सगळं कांडे आता सगळं हातरून झालंय. आता आम्हाला दाबायचंय. पोरी गेल्या घरी, आता ती गेलं त्यांना सोडवायला पोरींला. आता का सगळी गेली घरी, आता मी एकटीच इथं थांबती, कोणच नाही इथं आता. कोकस्थानात असल्यावानी सारखं घर पण नाही आणि कुठं कोण माणूस पण नाही. आता मला 15 मिनटं एकटीलाच थांबावं लागणार आहे इथं. आता चला बेणं दाबून घ्यायचं, मोटर चालू करायची ती आल्यावर.
मी काय एवढं दाबत नाही, मी फक्त दारीच फोडायला आहे, पण थोडासा एखादा दंड हे असं म्हणजे दाबू लागते त्यांना. आमचं ह्यांचं म्हणजे म्हणजे असं पाण्यात बेन असं पायाखाली परत दाबून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावर अशी माती पडते, रवलं जातं ते. आणि खाली पण मग रवल्यामुळं मुळी म्हणजे फुटते खाली. तर अशी ऊस लागण खूप म्हणजे झडापीचं असती ही. मोळ्या करणं म्हणजे ऊस करणं, सवाळणं, रानात असं पोचवणं, नेणं. आता हे आम्हाला जवळच्या जवळ होतं, तिथल्या तिथंच पलटी हो, त्यामुळं जमलं आम्हाला. आणि नाहीतर लांबून आणणं पण खूप त्रासदायक असतं. ट्रॅक्टरवर मोळ्या जात नाहीत वर किंवा काय काहीच नाही. आता आपण ऊस कामगार जे असतात तर ते त्यांच्या कसं असतात, शिडे असतात असं त्यांना ते म्हणजे ते त्यांचं रोजचं काम असतं. आणि आपलं आपण कधीतरी म्हणजे अशी करायला जातो. आमची म्हणजे आमची डेलीची कामं, गायांचं खाया दारा किंवा दुसरं बिझणं वगैरे तसली म्हणजे कामं असतात. ही असली कामं म्हणजे खूप त्रासदायक असतात आणि एवढी त्रासदायक की सांगू शकत नाही. आजचा ब्लॉग कसा वाटला?